नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 6 हे 11 जानेवारीपासून सुरू होत आहे, तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे. पण शो सुरू होण्याआधी सध्या Bigg Boss Marathi 6च्या तयारीबद्दल काही महत्त्वाचे अपडेट समोर येत आहेत. काय आहेत महत्त्वाचे अपडेट ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार शो सुरू होण्याआधी घरात जाणाऱ्या कंटेस्टंटचे डान्स परफॉर्मन्स, इंट्रो प्रोमो आणि प्रमोशनल शूट हे सगळं केलं जाणार आहे. आपण नेहमीच पाहत असतो की बिग बॉस सुरू होण्याआधी कंटेस्टंटची पहिली झलक डान्स परफॉर्मन्स आणि प्रोमोमधून दाखवली जाते आणि यंदाही अशीच तयारी सुरू असल्याचं समजतंय. शो सुरू होण्यासाठी आता फारसा वेळ उरलेला नाही, त्यामुळे मेकर्सकडून तयारीला चांगलाच वेग आलेला दिसतोय. आता या सगळ्या तयारीबाबत एक महत्त्वाचं अपडेट समोर येतंय, ते म्हणजे कंटेस्टंटचे डान्स परफॉर्मन्स आणि इंट्रो प्रोमोचे शूट्स साधारणपणे 6 जानेवारीपासून सुरू होण्याची शक्यता आहे. आणि याचबरोबर बिग बॉसच्या घराचं काम देखील आता जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. घराची सजावट, सेटअप आणि थीमनुसार काम हे सगळं अंतिम टप्प्यात असल्याची माहिती मिळते. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर Bigg Boss Marathi season 6साठी मेकर्सनी सगळी तयारी जवळपास पूर्ण केलेली आहे आणि आता शो सुरू होण्याचीच प्रतीक्षा आहे. म्हणजे येणाऱ्या काही दिवसात आपल्याला कंटेस्टंटचे डान्स परफॉर्मन्स आणि इंट्रो प्रोमो, घराची झलक हे सगळं पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, यंदाचे डान्स परफॉर्मन्स कसे असतील आणि बिग बॉसचं घर पाहण्यासाठी तुम्ही सर्व किती उत्सुक आहात, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.